संघटनेचा
शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे.
संघटनेचा, संघटनेचा अपना भिडू, आपला भिडू. संघटनेचा शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे.
नमस्कार, मी खालीद मनियार, प्रहार जनशक्ती पक्ष शहर कार्याध्यक्ष सोलापूर. आदरणीय पक्षप्रमुख bachhubhau_kadu यांनी आदेश दिला होता की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये मशाल पेटून आंदोलन करू. जे झोपीचे सॉंग घेणारी सरकार आहे तर रात्रीचं जागा व्हावं, त्यासाठी आम्ही आज देवेंद्र दादा कोठे यांच्या कार्यालयासमोर, यांच्या घरासमोर आम्ही आंदोलन केलेलं आहे. आंदोलनाचा विषय असा होता की शेतकऱ्यांना हमी भाव मिळाला नाही, शेतकऱ्यांचे उतारे कोरे झाले नाही, दिव्यांगांना 6,000 पेन्शन पाहिजे ते पेन्शन मिळाले नाही, असे बरेचसे मुद्दे होते. जेव्हा बीजेपी सरकार सत्तेत यायच्या अगोदर म्हणली की आम्ही शेतकऱ्याला उतारे कोरे करू, शेतकऱ्याला हमी भाव देऊ, असं काही झालं नाही. हे शेतकरी फक्त ना फक्त ह्याच्यामध्ये उलझून पडलेला आहे. एका जर त्यांना औरंगजेब अजून ते वाघ्या कुत्र्या अशामध्येच पडलाय. तर आम्ही तुमच्या मार्फत आम्ही विनंती करू सरकारला, बाबा तुम्ही शेतकऱ्याला लक्ष द्या, बाकीचे मुद्दे सोडा. बाकीचे जे महत्व आहे, जर शेतकरी जर जगला तर तुम्ही जगू शकता, जर शेतकरी जर पिकवलं तुम्ही खाऊ शकता, जर शेतकरीच नाही पिकवलं तुम्ही काय खाणार आहे? तर आज आम्ही देवेंद्र दादा कोठेला आम्ही निवेदन देऊन सांगितलं, आमच्या मागण्या वरपर्यंत पोहोचवा, अन्यथा पक्षप्रमुख जे आदेश देईल पुढचा आमचं आंदोलन असेल मंत्रालयामध्ये गाठू आम्ही आंदोलन.
शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे, शेतकऱ्याला न्याय मिळालाच पाहिजे. जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
नाही झालं तर मग काय पुढं काय करणार?
शेतकऱ्याचा उतारा जर कोरा नाही झालं, आज आंदोलन आम्ही आपले देवेंद्र कोठे साहेबांच्या इकडे केलंय, नावामध्ये देवेंद्र आहे, त्यांचं काम पण चांगलं आहे. उद्या आम्ही मोठ्या देवेंद्रपाशी जाऊन आम्ही आंदोलन करू, याच्यापेक्षा नाही झालं तर घोडे लावू.